शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रचार पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेत पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. प्रभागातील विविध भागातून काढण्यात आलेल्या या पदयात्रेत शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत आपल्या विकासाच्या संकल्पना मांडल्या. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि मूलभूत सोयीसुविधा या मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आला. पक्षाच्या उमेदवार सौ शकुंतला प्रवीण कांबळे, श्री अब्दुल रशीद खान, सौ सावित्रीबाई हिरालाल वाणी आणि श्री गणेश कौतिकराव लोखंडे यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार हेच आपलं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं सांगितलं. ढोलताशांच्या गजरात आणि शिवसेनेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. अनेक नागरिकांनी पदयात्रेचं स्वागत करत शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला.
ते फार चांगलं वाटतं, सगळे लोक प्रेम करतात, त्याचं दिसलेले आहे. आणि सगळ्यांनी हार टाकले, शाल टाकली प्रेमाने आणि फार लोक आले होते आणि त्याच सुरू झालेला प्रचार आमचा. आणि सगळे चारचा आमचा पॅनल आहे वार्ड नंबर चार मध्ये आणि सगळे चार मॅशनला निवडून द्या असं मत आहे. तेच मी सांगतो, आता महाराष्ट्राचं इलेक्शन कशाबद्दल चालू आहे? हिंदू पाहिजे का मुसलमान पाहिजे? आणि रशीद मामू, रशीद मामू त्यांच्याकडे काय आहे नाही ना. ज- ज्यापर्यंत आम्ही ते क- सगळे काम सुरू करतात तर बिस्मिल्ला म्हणून, आता ते सगळं काम सुरू करतात मामू म्हणून, रशीद मामू. चांगलं आम्हाला प्रेम वाटतं सगळे समाजाला की मामूचं नाव इलेक्शन चालू आहे.
ही रॅली शिवसेनेची, मामूची नाही.
बरं.
इथं चार उमेदवार आहेत शिवसेनेचे, गणेश लोखंडे, वाणीताई आहे, कांबळेताई आहे आणि रशीद मामू, म्हणजे चार उमेदवार आहे. ही शिवसेनेची रॅली आहे, सगळ्या उमेदवारांची रॅली आहे. याच्यात सगळे उमेदवार आहेत, गणेश आहे, वाणीताई आहे, रशीद मामू आहे, कांबळेताई आहे, सगळे निवडून. बोलून अजून सुरुवात आहे, अजून हात जोडायचं चालू आहे, अजून मुद्दे बोलायचे विषय येणार आहे अजून. आज फक्त सुरुवात आहे, आत्ताशी चार तारीख आहे, अजून दहा दिवसात आहे. मुद्दे नक्की येतील. चार वर्षात या लोकांनी शहराचं कसं वाटोळ केलं, जे आम्ही निर्माण केलेलं होतं, चार वर्षात यांनी कसं या शहराची धुळधाण केली हे आम्ही मांडतो. त्याला काय महाराष्ट्रात मराठीच झाला पाहिजे, त्याला काय? त्यात काय नवीन त्यांनी सांगितलं? आम्ही तीच भूमिका घेऊन पुढे जातो. तुम्ही आता पण कोण कोण बसवले आम्हाला माहित नाही काय, बाबू भाई भावांजी वगैरे काय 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 बसवले माहित नाही का?
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.